नमस्कार, मी वृषाली, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत स्पृहा जोशी हिने लिहिलेली एक छोटीशी कविता. या कवितेच्या पार्श्वभूमीसाठी मी असं सांगेन की आपल्याला बऱ्याच जणांना नाही म्हणायचं असतं किंवा एखादी गोष्ट आपल्या मनात नसते आणि तरीसुद्धा आपण ती करतो, आपली चिडचिड होते. आपल्याला एखाद्या गोष्टीला आपण सहज म्हणतो की मला ना नाही म्हणायलाच येत नाही, हे असं आपण सारखं म्हणतो. त्याच आशयाची स्पृहा जोशी हिनं लिहिलेली एक कविता आहे, ती आपण आज ऐकूया. कवितेचं नाव आहे मला नाही म्हणायला शिकायचंय. मला नाही म्हणायला शिकायचंय. कवयित्री स्पृहा जोशी. मला नाही म्हणायला शिकायचंय. आर्जवी शब्दांना, खेळकर मागण्यांना, पसरलेल्या अगतिक हातांना, डोळ्यातल्या पाण्याला मला नाही म्हणायला शिकायचंय. वाऱ्याच्या वेगाला, झऱ्याच्या नादाला, पाखराच्या गाण्याला मला नाही म्हणायला शिकायचंय. आपल्यांच्या मनाला, मनातल्या आपल्यांना, आतल्या आवाजाला मला नाही म्हणायला शिकायचंय. हल्ली ना हे असंच वागावं लागतं, त्याशिवाय चालतच नाही. मी कधीपासून खूप प्रयत्न करतेय, खरं सांगते जमतच नाही. कवयित्री स्पृहा जोशी. माझ्यासारखंच तुम्हाला सुद्धा ही कविता वाचताना किंवा आता ऐकताना तुम्हाला सुद्धा पटलंय का की आपल्याला नाही म्हणायला येतच नाही कुणाला? तुम्ही कधी कुणाला नाही म्हणण्यासाठी कुठला एखादा ठाम डिसिजन घेतलाय किंवा तुम्ही तुमच्या डिसिजनवर ठाम कसं राहिलाय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी नक्की नाही म्हणता हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कविता ऐकत राहा, सादर करत राहा, वाचत राहा.